जय शिवराय मित्रांनो, आता इलेक्शन आलेलं आहे, त्यामुळे इलेक्शनच्या मतदार यादीत सरकारच्या नियमाच्यानुसार सरकारच्या मतदार यादीत तुमचं नाव आहे का नाही हे कसं पाहायचं, कसं चेक करायचं ते आपण आज पाहणार आहोत. अगदी सोप्या भाषेत, थोड्या वेळात. तुम्हाला ओ टी पीची गरज नाही, काही नाही, काही लागणार नाही, काय अडचण नाही.
టాబ్లెట్స్ చేస్తాను.
अगदी घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवर तुमचं नाव मतदार यादीत आहे का ते पाहू शकता आणि त्यानंतर तुम्ही मतदान करायला बिनधास्तपणे जाऊ शकता. जर मतदार यादीत नाव नसेल तर तुम्ही तुम्हाला ते नाव नोंदवावं लागेल. तर कन्फर्म करण्यासाठी आता इलेक्शन जवळ आलेलं आहे, त्यामुळे तुम्ही तुमचं नाव मतदार यादीत आहे का नाही ते पाहू शकता. ते कसं पाहायचं ते आता आपण इथं बघणार आहोत. चला तर मग आता N V S P dot in या वेबसाईटवर जायचं आहे. वे वेबसाईट कोणती आहे? N V S P dot in या वेबसाईटवर जायचं आहे. तर या पोर्टलवर गेल्यानंतर, वेबसाईटवर गेल्यानंतर, सर्च केल्यानंतर इथं तुम्हाला खाली दिसेल बघा इलेक्ट्रॉल रोल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर इलेक्ट्रॉल रोल इथं तुम्हाला ओपन होईल. इथं voter search, P D F e roll, claim and object, form registration in e roll असं काय ऑप्शन दिसतील तुम्हाला. तर इथं तुम्ही वोटर सर्चवर क्लिक करायचं आहे. वोटर सर्चवर क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला तीन ऑप्शन दिसतील. ई पी आय सी द्वारा खोजे, म्हणजे search by E P I E P I C number, विवरणद्वारा खोजे, सर्च बाय डिटेल्स आणि मोबाईलद्वारा खोजे.
ఏమి వీళ్ళు వీళ్ళందరూ ఉంటారు.
तर याच्यामध्ये सोपी पद्धत अशी आहे की तुम्हाला मोबाईल नंबर टाकावा लागेल, O T P O T पीची काय गरज नाही, विदाऊट O P O T पीचाही तुम्ही सर्च करू शकता.
వీళ్ళందరూ పిల్లలు వాళ్ళందరూ ఏం ఏం లేని వాళ్ళు ఏం
नंतर E P I C number टाकावं लागेल, ते एक टाकायचं काय गरज नाही. पहिला प राहिला पर्याय आता विवरणद्वारा सर्च, म्हणजे सर्च बाय डिटेल्स, ह्याच्यावर क्लिक करायचं आहे तुम्हाला. एकदम सोप्या पद्धतीने लगेच दोन मिनटात हे होऊन जातं आहे. त्यानंतर इथं तुम्ही सिलेक्ट स्टेट करा, तुमचं सिलेक्ट स्टे स्टेट सिलेक्ट करायचं कुठलाही तुम्ही असेल तिथलं. तिथं लँग्वेज सिलेक्ट करायची. आता राज्यानुसार लँग्वेज इथं येणार आहे ती मराठी.
అంటారు.
नंतर इथं तुम्हाला आता इथं नाव टाकायचं आहे.
ఇంట్లో
सुरुवातीला तुमचं कोणतंही नाव तुम्ही टाकू शकता. इथं हे नाव टाकलं आपण,
వాళ్ళందరూ ఉన్నోళ్ళే. వాళ్ళ ఇంటికాడ వాళ్ళ అమ్మ నాన్న
पहिलं नाव टाकायचं आणि इथं नंतर नातेवाईकाचे नाव, रिलेटिव्ह नेम्स म्हणजे फादर, हजबंड यांचं नाव टाकायचं आहे.
వాళ్ళందరూ
म्हणजे तुम्ही कोणाचे जे नाव असेल ते तुम्ही टाकू शकता, फादर किंवा हजबंड इथं नाव टाकायचं. त्यानंतर इथं तुम्हाला काय करायचं, जन्मतारखेनुसार करायचं आहे का वयानुसार करायचं आहे? तर इथं तुम्ही <clears throat> जन्मतारखेनुसार सर्च करू शकता किंवा वयानुसारही सर्च करू शकताय. आता आपण सुरुवातीला इथं जन्मतारखेनुसार सर्च करून बघू. इथं जन्मतारीख तुमची निवडायची आहे. तुमची जे काय जन्मतारीख आहे तुमच्या कार्डवरती ती तिथं तुम्ही निवडायची आहे. आणि त्यानंतर इथं तुम्हाला वर्ष आणि साल निवडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं तारीख निवडायची आहे. अशा प्रकारे तुम्ही जन्मतारीख निवडली त्यानुसार आणि वय टाकून वय टाकलं की डायरेक्ट तुमचं वय टाकायचं, जे काय तुम्हाला अंदाजे माहीत असेल ते तीस चाळीस पस्तीस पंधरा सोळा अठरा जे काय असेल ते, आणि तुम्ही इथं सर्च करू शकताय त्यानुसार. आता इथं खाली लिंग टाकायचं, जेंडर टाकायचं तुम्हाला जे कोणचं असेल ते, पुरुष स्त्री हे लिंग टाकायचं. तिथं खाली नंतर इथं तुम्हाला डिस्ट्रिक्ट टाकायचं आहे, जिल्हा काय आहे तुमचा, इथं जिल्हा तुम्ही टाकू शकता, तुमचा जो काय जिल्हा आहे तो इथं तुम्ही जिल्हा सिलेक्ट करायचा. आणि आता इथं जिल्ह्यानुसार नंतर तुमचा मतदारसंघ कोणता आहे तो तुम्हाला निवडायचा आहे. मतदारसंघ तुमचा जो काय मतदारसंघ असेल ते इथं तुम्हाला ओ टी पीची वगैरे कशाची गरज लागणार नाही, फक्त तिथं जो कॅप्चा दिला असतो तो फक्त तुम्ही कॅप्चा टाकायचा. आता इथं कॅप्चा तुम्ही इथला कॅप्चा भरायचा. इथला कॅप्चा काय एक सी एल नंतर एक आहे, नंतर तीन आहे आणि नंतर आर आहे, असा कॅप्चा आहे. बघू आता हा बरोबर आपल्याला येतोय का. सर्च म्हणायचं झालं. अशा प्रकारे तुमचं आता इथं नाव येतं या, म्हणजे तुमचं मतदार यादीत नाव आहे की नाही हे तुम्ही तिथंच लगेच कळतं या. त्यानुसार तुमचे सगळे डिटेल्स नाव वगैरे इथं येतं आहे, जे काय असेल ते तिथं तुम्ही पाहू शकता या तुमचं नाव डिटेल मतदार यादीत आहे की नाही. शिवाय इथं डिटेलचा एक पर्याय आहे, डिटेलवर क्लिक केल्यानंतर सगळी माहिती इथं तुम्हाला दिसून जाते. तुमचा मतदारसंघ कोणता आहे, तुमचं गाव कोणतं आहे, को गाव कुठे नोंदवलेलं आहे वगैरे काय. शिवाय त्याची जर तुम्हाला जाहिरात काढायची असेल, प्रिंट काढायची असेल तर तेही तुम्ही काढून घेऊ शकता या. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचं नाव मतदार यादीत आहे की नाही ते पाहू शकता या. तर सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा, सर्वांना माहिती होऊ द्या की तुमचं कसं नाव सर्च करायचं मतदार यादीत ते, त्यानुसार तुम्ही मतदार यादीत नाव सर्च करू शकता या. सर्वांपर्यंत व्हिडिओ पोचवा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिला तुम्ही आता, त्यामुळे आता आता लाईक मारा आणि एक सबस्क्राईब मारा आणि जाता जाता शेवटची घंटी दाबा, जेणेकरून असेच नवीन नवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.